कहे तुकया बंधू करिलेले हात, कहे तुकया बंधू करिलेले हात, काय बडाई दिखावत मोही, काय बडाई दिखावत मोही.
अरे कृष्णा, ती गोमाई म्हणते, यशोदेन तुला गावात नाही ठेवला. सांगितलं कृष्णा, अरे फार कराने यायला लागले, काय येऊन का करीतो चोरी. ऐशी ऐकता गाराणे यशोदे नैने आले पाणी. कृष्णा थोडी दे टाकून सोडून दे, गाई घे रानामध्ये जा. गाई घेऊन तू रानामध्ये गाईच्या पाठीमाग नंदी वो नंदी वो हैक हैक हैक. एक पहिले माणसं अभंग म्हणत होते स्वामी, मला त्याचा अर्ध येते पण अर्ध येत नाही. तेवढा अर्धच म्हणतो, येत असलं कोणाला तर सांगा. झाला नंदाचा खिल्लारी हकली सारी गोधने, झाला नंदाचा खिल्लारी हकली सारी गोधने.
झाला नंदाचा खिल्लारी
येणार नाही मला माहिती, मला बी येतच नाही. असे प्रमाण असायचे पहिले. मग आठवण करून दिली स्वामीला, येईल कधीतरी आठवणीत पहिलं काय असेल ती. झाला नंदाचा खिल्लारी, गाई घेऊन रानामध्ये गेले. गायीनं चारा खाल्ला, पाणी पिल्या, झाडाखाली बसल्या, थोडेसे खेळ खेळले. हमामा रे पोरा हमामा, हमामा पोरा.
हे हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, खेळ विटी दांडू पोरा भिवू नको.
अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, खेळविती दांडू पोरा खेळविती दांडू. खेळ लागलो सुरकवडी माझी घुंगडी हरपली, खेळ लागलो सुरकवडी माझी घुंगडी हरपली. हो, मुळे आबा वाजवायला अजून ताकद आहे बरं का त्याची, मी पाहतोय. मी वाजित होतो खूप, पण माझी ताकद चालना आता आबा वाजवायला चालना, फक्त बोलायला चालती. म्हातारपणचं तोंडातच बळ असते म्हणा. लहानपणी बळ असतं पायात, तरुणपणी बळ येतं कमरात, आणि म्हातारपणी पायातलं जातं आणि कमरातलं जातं, फक्त तोंडात बळ राहते मात्र. तोंडात फक्त म्हातारे गप काही बसत.